हाय गाईज, आम्ही आता चाललो आहे कास पठारात. नंतर आम्ही जाणार आहे म- आमच्या गावाला. हे बघा, माझ्या मम्मीने किती सामान घेतलंय.
चलो, आम्ही आता निघालोय कास पठारला मस्तपैकी.
आणि आता आम्ही एन्जॉय करणार आहे.
हळूहळू पुढचं सगळं तुम्हाला सांगतो काय काय करणार आहे आम्ही. मस्त एन्जॉय बघा. इथे आम्ही आता पोचलो आहे खेडशिवापूरला. आता आम्ही इथे सी एन जी भरतो आहे. आता सी एन जी भरायचं चाललं आहे, पण मला इतका व्ह्यू इथला आवडला ना, तुम्हाला दाखवावा असा वाटला. आणि मला धैर्य इन्स्ट्रक्शन करत होता, पण जसा कॅमेरा आम्ही त्याच्याकडे वळवला तसा स्टाईल मारायला लागला.
समोरचा असं एकदम व्ह्यू चांगला आहे ना की एकदम रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागला आहे, म्हणून जर्नीमध्ये खूप एन्जॉयमेंट होते. आणि आम्ही इथं आता सी एन जी भरलेला. आता आम्ही निघाली आमची गाडी.
हे बघा, वातावरण किती सुंदर झालंय. आणि आणि हा पोरगा हे बघत बसलाय मोबाईल.
कुठं काका?
मोबाईल बघत बसलाय. काय खातोयस तू? पेरू खाते, पेरू. संध्याकाळची वेळ होत चाललेली आहे. आम्ही आता थोड्या वेळात सातारला पोचू. पण आम्हाला इतका उशीर होतो आहे का, तर आम्ही थांबत थांबत सगळ्या पाहुण्या रावळ्यांना भेटत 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 चाललेलो आहोत. पण थोडी भूक पण लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं पहिलं सातारला गेलो ना की आम्ही राजपुरोहित शोधणार आहोत. राजपुरोहित खूप छान आहे, तर तिथे बघू आता ते लोक अलाव करतायत का आम्हाला व्हिडिओ काढायला. हे काय, आता आम्ही सातारला पोचलो, आता आम्ही राजपुरोहित शोधतोय पाणीपुरी खायला.
आता आम्ही आमचा रूम दाखवत आहे. तो खूप चांगला आहे आणि कास मटर पठारमधला टॉपवरती आहे हा रूम. तर हा आमचा रूम, ही गॅलरी आहे, ही बेड आहे आणि हा आमचा आणि हा आता मम्मीने माझा दाखवते, हा बाथरूम आहे. हे सगळं आमचं रूम आहे.
आता धैर्य इथनं व्ह्यू बघायला गेला आहे. इतका सुंदर व्ह्यू आहे आमच्या इथनं दिसतोय. ए सी रूम आम्ही बुक केलेली आहे इथे कास पठारावरती. आणि इतका सुंदर व्ह्यू दिसत होता ना इथून की धैर्य माझा इतकं छान वाटलं ना त्याला. हे काय, किती खुश झालं तो व्ह्यू बघून. तो मस्तच वाटला आम्हाला. खुर्च्या टाकून आम्ही इथं सकाळी सकाळी बसणार आहोत आता चहा पीत छान.
आता मी नाईट व्ह्यू घ्यायला बाहेर जातोय.
हे बघा मग, हे बघा, सुन्न रात्री झाली आहे, काहीच दिसत नाहीये, फक्त झाडं आणि बास तेवढेच दिसतात. आणि मगाशी आम्ही कासपाट कास पठाराच्या ह्या तो पाणीपुरी वगैरे खायला थांबलो होतो तिथं, त्यांनी आम्हाला अलाउड नव्हतं केलं म्हणून आम्ही तिथलं काढू नाही शकलो, नाहीतर पाणीपुरी खूप टेस्टी होती. इथं खूप मोठा घोळ झाला आहे, कारण की मम्मीने बोललं की मम्मी बाहेर गेलो, मग दरवाजा आपोआप लॉक झाला आणि मम्मी बोलते बाहेर राहा. मग आता मी कसं खोलू मलाच नाही माहीत. इथं मम्मीचे रिॲक्शन असले आहेत ना, हे बघा पूर्णपैकी लॉक झाला आहे रूम, फुल लॉक लॉक झालाय, म्हणून मला आत कोंडलंय मम्मीने.
मला धैर्य न सांगता बाहेर गेला एक्सप हे करायला, नाईट व्ह्यू घ्यायला आणि बाहेरच अडकला. त्याला सांगत होते मच्छर आहेत बाहेर, जाऊ नको जाऊ नको, तरी माझं ऐकलं नाही, म्हणून मग मी त्याच्यावर रागवले, तर बाहेरनंच व्हिडिओ काढत बसलाय. ये आता चल आत. चलो गाईज बाय. आता आम्ही उद्या दाखवू बाकीचा व्लॉग, कारण की आता आम्ही थोड्या वेळाने जेवायला जाणार आहोत. पण आता ते सगळं तो व्लॉग आणि ते म्हणजे उद्या सकाळचं सगळं जे व्ह्यू वगैरे आहे ते आम्ही उद्या तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवू. पण आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि प्लीज
हां, आणि एक सांगा, लाईक अँड सबस्क्राईब तुम्ही लोक नाही करता म्हणून करत जावा. हां.
<laughs> चलो बाय बाय.